हॅलो फ्रेंड्स, मी स्मिता, स्मिता स्नेहल यम्मी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची भाजी. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी फ्रेश काजू घेतलेले आहेत ओले, जे मी फ्रीझरला ठेवलेले होते ते मी आता नॉर्मल केलेले आहेत, बाहेर काढून ठेवलेले आहेत, नॉर्मल झालेत आता ते काजू. आता आपण ते सोलून घेऊया. हे असे पण सोलता येतात किंवा जर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं आणि थोडा वेळ ठेवलं तरी पण आपल्याला हे काजू इझिली एकदम सोलता येतात. आता हे मी फ्रीझरला ठेवलेले, त्यामुळे कसे ते नॉर्मल झाल्यावरती पटकन त्याचे ते साल निघते काजूची. अशा पद्धतीने मी सगळे काजू सोलून घेते. अशा प्रकारे मी काजूची साल काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ त्याला धुवून घेतलेले आहेत. तर चला मग आपण ओल्या काजूंची रेसिपी बघूया. आता मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे, 2 मोठ्या साईजचे बारीक चिरलेले कांदे मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान ब्राऊन होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. आता आपला कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता मी इथे त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक कट करून टाकते. टोमॅटो पण छान मेल्ट होऊन द्यायचा आहे. अशा प्रकारे आपला कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण छान मेल्ट झालेले आहे. आता मी अर्धा चमचा याच्यामध्ये हळद टाकते. इथे तुम्हाला जसं लागत असेल तसं तुम्ही लाल तिखट टाकायचं आहे. इथे मी आगरी मसाला टाकत आहे 2 चमचे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला टाकते. आता आपण सगळे मसाले छान फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी ऍड करते मी.
आता इथे या मसाल्यामध्ये मी 2 चमचे वाटण टाकणार आहे, कांदा, खोबरं, आलं लसूणचं. हे कांदा, खोबरं, आलं लसूण आपण छान भाजून घ्यायचं आणि त्याचं वाटण करून ते टाकायचं. ते टाकलं तरी चालेल किंवा नाही टाकलं, नुसतं कांदा टोमॅटोवरती जरी बनवलं ना काजूची भाजी तरी खूप छान लागते. थोडंसं पाणी टाकून मी त्याला भाजून घेते. छान असं तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता, छान भाजून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपले जे काजू आहेत ते ऍड करणार आहोत. आता कसा काजूचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे बाजारामध्ये सहज अवेलेबल होतात काजू. तर तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ऍड करू शकता. आणि काजू छान असे शिजून द्यायचे आहेत. आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि छान असे शिजून देणार आहोत काजू. अशा प्रकारे मी आता हे काजू झाकून ठेवते आणि छान शिजून घेणार आहेत. मी 10 ते 15 मिनिटं आपले काजू शिजून घेतलेले आहेत. छान असे आपले काजू आता रेडी झालेले आहेत, शिजले आहेत. तुम्हाला मी दाखवते काजू. हे बघा, अशा प्रकारे आपला काजू छान असे शिजलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. मगाशी मी थोडंसं टाकलेलं, आता अजून थोडंसं टाकते.
तुम्हाला ज्याप्रमाणे ग्रेव्ही पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर गार्निशिंग लागते. अशा प्रकारे आपली सोपी आणि मस्त अशी चविष्ट काजूची भाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.